Hello, welcome to the new vlog again. तर नवरात्री सुरू झाली आहे आणि पावसासोबत सुरू झाली आहे. नवरात्रीचा जो पहिला दिवस होता तो तर असा पूर्ण पावसाळ्यामध्ये गेलेला आहे, बाप रे, की म्हणजे एवढं तयार वगैरे झाले होते मी, ब्लॉग शूट करायची इच्छाच झाली नाही, कारण एवढा पाऊस येत होता, एवढा पाऊस येत होता. आणि त्याच्यामध्ये खालती गरबा पण आमच्या इकडे बंद होता, सो तिकडे काय जायला भेटलाच नाही. सो let's see, आज आहे सेकंड डे, तर बघू आज काय आहे आणि काय नाही. तसं तर वातावरण थोडंसं इथे मला थोडंसं सावली, ऊन ऊन सावली येते कधीपासून, तर बघू आजचं कसं होतं, कारण की मॉर्निंगला तर पाऊस होता आणि रात्रभर काल पाऊस पडतच होता. आजचं काय असणार आहे माहिती नाही. आणि न्यूजला बहुतेक ठिकाणी ते दाखवत पण होते की पूर वगैरे आलाय, घरात पाणी शिरलंय जालना, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये. तर आपल्या इकडे बघू काय होत आहे ते. सो येस, आता दुपारची वेळ झालेली आहे. इकडे बाबूचं मस्त सॉन्ग चालू आहे, इथे त्याला भरवणं चालू आहे आणि इथे हा माझा बाबू बसलाय. <laughs> तर त्याचं जे जेवण आहे तो मला सांगतो की ते भरव म्हणून तो, तर त्याला आता मी ते भरवते. तर आज बघू, काल तर मी मस्तपैकी तयार झाले होते, पण काल मी नॉर्मली व्हाईट ड्रेस घातला होता. तर आणि आज रेड कलर आहे आणि माझ्याकडे रेड कलरचा कुठला ड्रेस नाही आहे. रेड कलरची माझ्याकडे साडी आहे जी माझ्या मम्मीकडून मी घेऊन आले. माझ्याकडे रेड कलरची पण साडी नाही, कारण की मला तो कलर एवढा नाही आवडत, सो त्याच्यामुळे तो मी कलर नाही एकदा पण वेअर केला आहे. माझ्याकडे रेड कलरचं असं काहीच नाही, पण आता असं मला वाटते की आपण ना रेड कलरचं काहीतरी घेतलं पाहिजे, रेड कलरची साडी घेतली पाहिजे. तर मम्मीची आज मी घालून बघणार आहे. ती थोडीशी म्हणजे अशी मरून टाईपमध्ये आहे, प्रॉपर असं रेड पण नाही आहे, पण ठीक आहे आता, कारण तिच्याकडे पण असं रेड कलरचं नव्हतं आणि एका तिच्यासाठी विकत घेणं मला ते वर्थ वाटत नाही, सो त्याच्यामुळे मग बघू. तर आता याला बाबूला मी भरून घेते, इथे त्याचं सेरेलॅक, त्याच्यानंतरला भेटू आपण.
A few moments later.
किचनचं सगळं काम माझं आता आवरून झालेलं आहे गाईज. बाबूला इथे पाणी ठेवले आणि कपडे पण भरपूर पडलेली आहेत, त्याच्यामुळे आता इथे मी मशीन जी आहे ती भरायला लावली आहे. आपल्या इथे नळ आहे मशीनचा, आणि मशीन भरते फटाफट. तर अजूनही इथे ढगाळ वातावरण आहे, वरती तुम्हाला ढग दिसत असतील. थोडंसं ऊन आलंय आता गाईस, तुम्हाला पण दिसत असेल ऊन आलंय इथे. इथे दिवसभर जर असंच राहिलं आणि रात्रीच्या वेळेला पण जर असंच राहिलं तर बघू आपण जाऊ आज खाली, let's see, कारण खाली खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे आणि एवढं छान डी जे वगैरे लावलं होतं, गरबाचे गाणे लावले होतं. ऑफकोर्स एवढंसं की गाणे ऐकून आपल्याला घरी थोडी ना बसवणार, आपल्याला खाली जावं असं वाटणारच. आणि मी त्याच्यानंतरला बाबूला फ्रेश वगैरे करते, मशीन पण माझी लावायची आणि त्याच्यानंतरला बाकी माझी ऑफिशियली पण कामं आहेत जी मला करायची आहेत.
तर ते सगळं करून झाल्यानंतरला आपण ब्लॉग कंटिन्यू करूया. So here it is, apple, सीताफळ फेवरेट फ्रूट आहेत माझे. तर आता आपण हे खाऊन घेऊयात.
व्हिडिओ बघितला तर कोमल पुन्हा पुन्हा प्रार्थना करा आणि सगळ्यांनी खूप सारी प्रार्थना केली.
कपडे टाकले हे ड्रेनला आणि आता इथे आमचे कपडे आणण्यासाठी मी मशीन परत एकदा भरायला लावली आहे. तर आता ते भरून होते. तर इथे बाबूचं पाणी पण आता व्यवस्थित तापलेलं आहे.
A few hours later.
इथे आपला स्टँड झालेला आहे लावून आणि इथे बाबू पण झालेला आहे फ्रेश. तर बाबूचे कपडे आता मी पहिला वाळत घालून घेते. मी इथे वाळत घालते आणि हा इथे माझं काम वाढवते. सगळी कपडे आहेत ना त्याने काढून फेकून दिले तिथे बाहेर. आम्ही ह्याच्यात टाक, सगळे कपडे ह्याच्यात टाक. हा टाक टाक, तुझ्या मागे आहेत बघ. हा ती पण ह्याच्यात टाक टाक टाक, सगळी टाक. आयुष्य पप्पा तिकडे टाकायला सांगितलं तुला. हा ह्याच्यात टाक. Very good. आता आहे ना मी सगळी कपडे इथे व्यवस्थित वाळत घालून घेते. अजून आमची पण कपडे आहेत, ती पण मी लावली आहेत आता मशीनला. तर आता एक एक काम करून घेऊयात गाईज. काय जस्ट बाबूची सगळी कपडे जी आहेत ना ती माझी इथे वाळत घालून झालेली आहेत. हे बघा इथे, तर ह्या पोराने बघा काय केलं. इथे मी कपडे वाळत घालते आणि हा कधी ह्याच्यामध्ये येऊन बसला ते मला समजलं पण नाही. काय हवी रे? हा तुझं नाव नाव करून झालंय. त्याला वाटलं अजून तिथे मी अंघोळच त्याला घालते. तो असा टबमध्ये बसतो अंघोळ करताना, त्याला त्याला असं वाटलं मी त्याला अजून अंघोळच घालते. सोनू नाव नाव करून झालाय. सोनू ये बाहेर, ये बाहेर, ये बाहेर. आता बाहेर कसं येणार? हा ये बाहेर, बा ये ये ना. <laughs> नाही यायचंय, मजा येते. मजा येते सोनू तुला? ठीक आहे बस. घेऊन आली मी सोबत टप, कारण आपले बाकीचे कपडे आहेत ते आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. त्याला काढलं मी त्याच्यातून बाहेर. तर ठीक आहे, कपडे वगैरे सगळे मी आता व्यवस्थित वाळत घालून घेते. तर मग भेटूया आपण पुढे.
A few hours later.
Guys, तर मी डिरेक्टली आता तुमच्यासोबत इव्हिनिंगला कनेक्ट करते. ते मी असे काही इथे रेडी झाली आहे आणि तो थोडासा फोटोशूट वगैरे करून मग त्याच्यानंतर आपण आपली कामं करून घेणार आहोत. तर खाली वगैरे काही जाणार नाही आज, कारण सागर ऑलरेडी लेट आला आहे आणि तो खूप थकला आहे. तुला पण काही दिवसाने जाईल म्हटलं ठीक आहे, तो पण ठीक आहे, तर मग कशाला आपण जायचं. तसं पण वरून आपल्याला गरबा दिसतोच आहे. तर येस, मी अशी काही रेडी झाली, तुम्हाला कसं वाटलं माझा लुक? तर हा ब्लॉग मी इथेच एंड करत आहे. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye, take care.